नवनीत राणांसंदर्भातली. मी माझ्या राजकीय परीक्षेत नापास झाली, मी कुठेतरी कमी पडली असेल, मात्र मी कधीही हार मानलेली नाही. माझ्या पराभवाचा काही जणांना खूप आनंद झालाय, मात्र चमकणारा तारा नेहमीच चमकत राहतो, मग तो कुठेही राहो, असं म्हणत नवनीत राणा यांनी पहिल्यांदाच लोकसभा पराभवानंतर आपलं हे वक्तव्य केलेलं आहे. नवनीत राणा यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळेस त्या बोलत होत्या.
यानंतर पुढची लिस्ट: सबी शेख, नगमा शेख, सुधांशु चव्हाण, श्रुती बनसोड.
कई लोगों को बहुत खुशी हुई है मेरे हारने से. गम तो मुझे इस बात का है कि मेरी अमरावती दस साल पीछे चली गई है. लौटेंगे फिर एक दिन उसी अंदाज में, लौटेंगे फिर एक दिन उसी अंदाज में, कई बादल छाने से सूरज का अस्तित्व खत्म नहीं होता है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.